दिवाळी झाली आणि आज होता पाडवा. सकाळी त्यांना ओवाळून त्यांना कामाला दिलं काढून. त्यानंतर देवाची इथं सकाळ झाली, देवाला ओवाळून वगैरे घेतलं, उटण्याने आंघोळ घातली आणि आता स्वारी चालली होती शिर्डीला. भाऊबीजेसाठी निघालो होतो. रस्त्यामध्ये खूप कंटाळा आला. स्कूटीवरच निघलो होतो कारण खूप साऱ्या बॅगे होत्या. एक बॅग त्यात फटाक्यांचीच होती आणि थंडगार सरबत पिल्यानंतर पुढचा प्रवास सुरू केला. कोलारमध्ये जाऊन हे माझे मानलेले भाऊ आहेत ते मला भेटले आणि आम्ही थोडंसं गप्पा मारल्या. सासरवाडीला पोचल्या पोचल्याच आपल्या जावयाने खोलला खजिन्यांचा पिटारा, म्हणजे जे फटाके नेले होते ते दाखवत होता मम्मीला आणि साईला मयुरीला काय आणले काय नाही. आणि बरेचसे फटाके आम्ही वाजवलेच नाही, कंदील वगैरे नेले ते पण उडवले नाही. खूप सारे फटाके यांनी घेतले होते, त्यांना नवीन काय दिसलं ते लगेच घेत होते. आणि मला काही इतकं इंटरेस्ट नाही फटाके वाजवण्यात, पण त्यांना खूप इंटरेस्ट आहे. ते गावाकडे गेले त्यांना वाजवता येईल म्हणून, पण त्यांचा पचका झालेला आहे पुढं. इकडे नंतर एक फ्रेंडकडे गेलो होतो आणि अशा खूप साऱ्या फ्रेंडला मी भेटलेले आहे. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तिच्या घरी बघा हे पोरगं कसं खात बसलंय.
कोर्टात यायचं आणि दुकान ओळखत होतो.
हा का?
हा मग.
हिला ओळखतो, आजीला ओळखतो, दुकानदारीला.
आई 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 आई, ए बाबू बाबू बाबू, चपले मी आता.
इथले का?
अरे दुकानाला पण
बाबू, अयो, माझी
देवा, कोणाची आजी आहे?
म्हणे यांचं दुकान होतं
म्हण,
कोणाची आजी
म्हणे.
माझी माझी
आहे?
मला म्हणे तुमचं कोण आहे, म्हणलं आजी.
म्हणा आजी.
तुझी आजी आहे?
इथं लाव हात, माझी म्हणा माझी.
हा, तुझी आजी आहे?
माझी म्हण माझी.
हा.
म्हणून तर टक्कल पडलं त्याला.
हे?
गाडी.
धर धर झालं.
कोणती गाडी ती?
झालं.
कोणती गाडी? अरे, एकदम बारीक झाली.
कसे डोळे आहे देवाजीचे?
आजी डोळे कसे?
असे डोळे का?
इकडे पाय.
अगं ती स्वयंपाक बनवती. गेली बाबा गेली.
लाईट गेली.
पप्पी घे त्याची.
हा.
तू द्या मला पप्पी, आजीला पप्पी.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
चला.
चला आता.
शिव पाय पड.
आणि पडलो की आला.
पाया पड.
हा.
पण दिसतंय हा.
नाही का तर एवढं.
काय तिकडे नका पेटू, इथंच पेटव.
चला.
टाटा.
भाऊला बाय कर.
पप्पी दे ना.
बाय.
पप्पी दे ना, पप्पी.
भाऊला पप्पी दे की, भाऊला पप्पी दे.
पा दे.
हो, काय म्हणतोय बघा.
हा?
काय म्हणतो?
बसव ना इथं, बसव ना
बस ना.
बसू का?
तिला.
तुझ्याकडे देऊ का? नाही नाही नाही, आम्हाला नाही लागतो. मी तुला किती आनंद झाला पाहिजे डुगूला.
मग
तुम्ही दोन्ही हाताने धरून घेतला तिचा हात.
बाई, किती भारी आहे.
काय ग, स्माईल कर, स्माईल कर. कुठे अडकले? बाय. अगो बाई,
स्कॅनिंग मध्ये बायको.
Bye bye. एक चॉकी घेऊन ये मला. चल ना, चल ना, चल ना.
हा हा काय?
ती त्यालाच पकडून राहिला डोकं.
अरे असा पकड नको, पकड मध्ये बागी आहे. काय लावू?
चार्जिंग चार्जिंग.
देवा, आजीला सांग ना कुठे गेलतो. ए बेबी, कुठे गेलतो आजीला सांग की.
हा
जी
मामा.
मामा नाही
आला आला आला.
आला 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 आला. बस तर तिकडची
इथं बसा.
येणार बसा तुम्ही.
इथं बस.
चाललो.
जाऊ का आम्ही?
आम्ही चाललो, आम्ही चाललो, भूर चाललो, भूर चाललो.
बाय बाय.
नाही आजी ना, आजी ना.
हे मामा चल ना.
नाही,
राहा मग आजीकडं.
राहू द्या, राहू द्या, त्याला कामावर घेऊन जाईल मी, है ना दादा?
त्याला त्याच्या आईला वाढवलं, त्याला पण वाढेल. कलाकार म्हटलं तर कलाकाराला कधीच सुट्टी नसते, कारण कला ही त्याला सोबतच असते. त्यामुळं मयुरीला बड्डेचं जे किट दिलं होतं त्याचा तिथं मी वापर केला आहे. फ्रेंडच्या फ्रेंडची ऑर्डर होती, त्यांना सेफ्टी पिन म्हणता येईल किंवा साडी पिन किंवा एक पॅच असं म्हणता येईल. तिला असे पाहिजे तसं मी बनवून दिलं, त्या कस्टमरला पण खूप जास्त आवडलं. आणि तुम्हाला आवडलं का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.